नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव कुठपर्यंत राहतील, तज्ज्ञांचे काय मत आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. कापूस खरेदीसाठी 1 सप्टेंबरपासून नोंदणी सुरू होणार आहे मित्रांनो. प्रक्रिया सुलभ करण्यासाठी CCIचे कापास किसान ॲप, आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदी आणि अमेरिकेने लावलेले 50% शुल्क, केंद्र सरकारच्या आयात शुल्क काढण्याचा निर्णय यामुळे देशातील कापूस बाजार दबावात आला आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी यंदाच्या हंगामात CCIला जास्त कापसाची खरेदी करावी लागणार आहे. त्या दृष्टीने खरेदीची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी CCI ॲपच्या माध्यमातून नोंदणी प्रक्रिया सुरू करणार आहे. शेतकऱ्यांना 1 ते 30 सप्टेंबर या कालावधीमध्ये ऑनलाईन नोंदणी करता येणार आहे. यंदा मध्यम कापसाला हमीभाव 7,710 रुपये आणि लांब धाग्याच्या कापसाला हमीभाव 8,110 रुपये आहे. CCIकडून यंदा लवकर आणि शेतकरी देखील तेवढा कापूस खरेदी केला जाणार आहे. गेल्या वर्षी यंदा खरेदी जास्त होण्याची शक्यता आहे. खरेदीची प्रक्रिया सुरळीत चालावी आणि शेतकऱ्यांना गोंधळ होऊ नये यासाठी ॲपच्या माध्यमातून ऑनलाईन नोंदणी केली जाणार आहे. तसेच शेतकऱ्याला सोयीप्रमाणे कापूस विक्रीचा लॉटही बुक करता येणार आहे. त्यामुळे हेलपाटे मारण्याची गरज नाही असे सांगण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरवर ते 30 सप्टेंबरपासून कपास किसान ॲप उपलब्ध होणार आहे. त्या आधारे शेतकऱ्यांना 1 ते 30 सप्टेंबर या कालावधीमध्ये नोंदणी करता येणार आहे. त्याकरिता ऑनलाईन अपडेट 7/12 अपलोड करावा लागेल. सरकार शेतकऱ्याची माहिती प्रामाणिक कले त्याकरिता ऑनलाईन ID व पासवर्ड दिला जाणार आहे. माहितीचे प्रमाणीकरण झाल्यानंतर कापूस विक्रीकरिता 7 दिवसाचा लॉटही बुक करता येणार आहे. या 7 दिवसात कोणत्याही दिवशी कोणत्याही केंद्रावर कापूस विक्रीसाठी आणता येणार आहे. मित्रांनो, ग्रामीण भागात आजही शेती घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींना नावावर आहे. नोंदणीकरिता त्यांना केंद्रावर आणणे अडचणीचे ठरते. आता ॲपमुळे घरातच नोंदणी करता येणार आहे मित्रांनो. तर सरकारने सगळा कापूस हमीभावाने खरेदी करा असे जावंधिया यांचे म्हणणे आहे. कापूस उत्पादकांच्या संरक्षणासाठी कापसाचे आयात शुल्क मुक्त करण्याचा निर्णय भारत सरकारने घेतला. हा निर्णय उत्पादकांसाठी अन्यायकारक असल्याने तो मागे घेण्यात यावा, अन्यथा येत्या हंगामात उत्पादित संपूर्ण कापसाची खरेदी सरकारने हमीभावाने करावी अशी मागणी शेतकरी प्रश्नाचे ज्येष्ठ अभ्यासक विजय जावंधिया यांनी पत्राद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. कापसाचे दर 2 वर्षापूर्वी 1 लाख प्रति खंडी म्हणजे 354 किलो रुईची एक खंडी असते मित्रांनो. त्यावेळी शेतकऱ्यांना 10 ते 12 हजार रुपये प्रति क्विंटलला दर मिळत होता. मात्र गेल्या वर्षीपासून 7,550 रुपयांचा हमीभाव मिळणे अडचणीचे ठरत आहे. रुईचे दरही दबावात येत असून ते 50 ते 55 हजार रुपये प्रति खंडीवर आले आहे असे जावंधिया यांनी म्हटले आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.